पप्पा काय करते? पप्पांनाच विचार आता.
मुलीचा बड्डे आहे त्यामुळे पुऱ्या
सानवीचा Birthday आमच्या.
आमच्या सानूचा बड्डे आहे त्यामुळे आम्ही पुऱ्या तळत आहे.
हम्म. हम्म.
हिने पुऱ्या तळलेल्या आहे, हिने बा बा लाटलेल्या आहेत आणि मी तळलेले आहेत.
लाटलेले आहेत.
आणि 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 मला बोलता येत नाही.
नाड करता बोला ना, आड करताय तुम्ही.
सासूबाई आले तर
नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो.
नमस्कार सासूबाई. मै फक्त मेवणी आणि मैत्रिणीनो.
हा, फक्त मेवणी आणि मैत्रिणींनो म्हणजे
हां मैत्रिणीनो.
कसं आहे असं सगळ्या मेवण्याच कशा.
मेवणीसाठी नाव घेतलं का? पिंटीचं नाव घेतलं त्यांनी. चांगलं मेवणीचं गुण गायलं.
होय.
हां
हम्म. फक्त मेवणी मेवणी आणि मैत्रिणींनो म्हण.
मेवणी आणि मैत्रिणीनो.
मैत्रिणींनो का मित्रांनो?
नाही, बायकोच्या मैत्रिणीनो.
अच्छा, पुऱ्या बघा त्यांच्या तुमच्यासारख्याच फुगले,
हां आणि आणि पुऱ्या बघा लाल लाल कशा लाल लाल भाजलेत, तळलेत.
माझ्यासारख्या फुगल्यात.
आणि आता बटाट्याची भाजी केली आहे आणि आता ताव मारायचा आहे याच्यावर.
बटाट्याची भाजी.
आणि ताव मारून झालं की मग बर. हां, हार्ट आकाराची पुरी आहे. व्यवस्थित झाली का तुम्ही सांगा. आम्ही खाणार आहे, चव आम्हालाच कळणार आहे, फक्त तुम्ही सांगा कशी झाली दिसायला. हां, तुम्ही आम्ही काय बोलवले आणि तुम्ही खायला येणार नाही. मैत्रिणीनो बायकोच्या आणि बहिणीनो बायकोच्या आणि माझ्या मेवणीनो आणि बायकोच्या मैत्रिणीनो.
गॅस बंद करा, फुले असतील तर. सानवी म्हणून टाकून आणलं याच्यावर केक.
त्याने विचारलं नाव काय मग.
भैया मामाला thank you म्हणायचं.
आज मेवणीने आणलाय केक.
मेवण्याने आणलाय केक.
केक आणला मेवण्याने. तिथे एक सासूबाई, इथे एक सासूबाई.
हो,
ए बाबा बस.
हां, ऑप्शन सुरू झालेलं आहे.
मेवण्याने केक आणला.
हे ही माझी मुलगी आहे भाग्यश्री, हिचा बर्थडे आहे आज.
हम्म.
हे थोडं थोडं चेहऱ्यावर थोडं जरा नाराज झाले, हवा तसा ड्रेस नव्हता आणला म्हणून, तरी थोडं चेहरा फुग फुगलेला आहे.
तोंडावर कपाळावर कसं आहे बघा, तिचं तोंड बघा कसं झालं.
बर्थडे गर्लचा तोंड फुगलं नाही, फुगले अजून अजून थोडं फुगलेलं आहे, कपडे नाही म्हणून.
मस्त मोठा करू आपण थांब दोन दिवसात.
मीनाक्षी काकी आली की
अगं कपडे नाही म्हणून रुसले ती ना, म्हणून मी केक आणले त्यांच्याकडे. तिच्याकडे नव्हतेच पैसे आजचे. मग तीनशे रुपयाचं माझ्याकडे नव्हते, माझ्या पोराने आणून दिले बाई. हा हा हा.
व्हिडिओ चालू नंतर भेटा. दीदी गेली का?
दीदीला पाठवलंय, ती टेन्शन मध्ये रडत आहे.
ती बघ.
आईला तशी देऊ नको.
आजी नाती.
आजी नाती.
मला
भैया मामाला त्या आत्याला thank you म्हणत्या, ज्योती आत्याला.
हम्म.
या तुझ्या भावाने आणला तर माझ्या बहिणीने पण आणला.
आत्ताच तरी म्हणाल ते मेवण्याला thank you म्हणा, मेवण्याने माझ्या.
एक काप नंतर दुसरा काप.
फोटो काढायचा सोना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sanvi. Happy birthday to you.
Bye.
हा हा बस बस हा.
Happy birthday.
आत्याला आत्याला हा.
आत्याला. मग आजीला.
तोडून सारली तोडून सारली तिकडे तुझ्या आईला चारून तशी येते का?
तोडून तोडून आजीला आजीला.
अरे आत्या दिसे नाही की जरा मागे एक. हा.
आत्या चष्म्यामुळे दिसत नाही, तर चष्मा काढा आत्या दिसती.
काही सगळं ना माझा लहान.
नाही, हिने काय म्हणला, ज्योती काकूचा फोन यायलाय, आवाज नाही येणार.
फोन यायलाय आवाज जात नाही ना, मग तुमचा फोन उचलला की.
म्हणून मी इथं थांबून ना तुम्हाला रिंग केले.
आईला भरवली बरं, आईला आजीला.
चारून फोटो काढ त्याचा भावाचा, आईचा चारून फोटो काढ, बापाचा चारून फोटो काढ.
चला.
आजी जरा
झाला, जोरात झाला की जोरात बर्थडे झाला. फुगलेला चेहरा दाखवत होता आमचा.
सानवीचा.
आणि मला खात्री आहे
ते केक छान आहे पिवळं.
जेव्हा तुम्ही इथून परत जाल ना खाली, सगळं छान झालं असेल.
हे गोड आहे लय.
दोन्ही पण छान आहे.
असं धरा म्हणजे धरायचं पण त्यांनी हे दाखवून दिले.
दूध आणि साखर बरोबर.
हा.
अगं अगं पण तू चहा पितो ना? बरं, चहा पत्ती पण. हे बोट वर, हे बोट खालना दाबून जा.
असू दे.
बरं बरं चालेल, चला आता निघूया. आ, सावकाश रे.
सानवी बर्थडे कसा झाला आता तू बोल ह्याच्यात.
या. हे घ्या पिशवी पकडा.
तर मम्मीने मस्त पुरी भाजी बनवली बघा. हा केक ज्योती काकींनी आणला होता आणि हा केक आजींनी आणला होता.
कांबळे आजीने.
हा, कांबळे आजींनी.
बस.
तर या पुरी भाजी खायला.
भात कुठलं घेऊ?
तर बघा.
हम्म.
मम्मीची मैत्रीण येऊन गेली केक घेऊन.
मम्मी हा मम्मीच्या मैत्रिणी जेवायला आणि मम्मीच्या बहिणी पण जेवायला, बहिणीच्या मम्मीच्या मावशा पण जेवायला.
तर बघा माझं ताट कसं वाजते,
चला
मारू कसा कसा
वर खाली होतं हे ताट.
मेवण्या मेवण्या नको का तुमच्या जेवायला?
हा सासूबाईंना जेवाई जावाई भात वाढत आहे असं आजचं पण. हा व्हेरी गुड. नाराज होते अक्का.
अक्काचा पाय दुखायचा कमी होईल आता.
इंजेक्शन करायचं का का उद्या करायचं?
हम्म. तर बघा माझं ताट कसं वर खाली व्हायला, सारखंच हालायला लागले.
कशाला हलवायली त्याला, हलवायली त्याला गुडगुड करायली.
अगं ते पुरी तोडताना घालायला लागले. त्या ताटाचाच आवाज चाललाय सगळा.
मस्त आता जेवण झालं की मस्त आता ते पायनॅपल केक खायचं आहे आणि पायनॅपल केक संपवायचा आहे अगोदर त्यानंतर.
त्याला केक दिला त्या बाईला.
हे बघा
हम्म.
हा केक
त्या बाईला
सगळ्यांनी केक खाल्लाय, मी नाही खाल्ला पण
आणि हा केक बघा खूप छान आहे.
तुम्हाच्यासाठीच ठेवलंय ते केक. घ्या ते,
सगळ्यांनी नाही खाल्ला, सगळ्यांनी खाल्ला, मी नाही खाल्ला.
घ्या मग तेवढा सगळा खाऊन.
हम्म.
हम्म.
काय चाललं?
तर बघा,
का बरं काका दुखण्याचं एवढं टेन्शन घेऊ नको.
काही नाही ग. नाही नाही काही नाही, आठवड्यातनं दोनदा इंजेक्शन
बहिणीने बहिणीने फोन करून सांगितलं होतं की कमी होतंय.
म्हणून पण आता उद्या एक घेऊन येईल, रविवारी घेतली.
तर बघा
पोटाचं भांडण लागले, जे ते खायला बसले.
अण्णा भात घे.
बस भाऊ, तू एवढं जेवायला मला भात घे.
आज पहिल्यांदा भात घे म्हणते, आपण स्वतः केवढंसं जेवायला.
नाही ना, घ्या बी थोडं.
आज पहिल्यांदा असं झालं की पुऱ्या पटकन संपल्या, नाहीतर हो म्हण तळत बसती.
बराबरा झाल्या.
पुऱ्या बराबर झाल्या कारण पुऱ्या तळणारा मी होतो,
हो का? Thank you thank you.
कारण पुऱ्या मी तळल्या आणि पुऱ्या हिने लाटल्या
पण लाटायचं माझ्या हातात होत्या, किती लाटायच्या ते.
म्हणून पटापटा झाल्या. मी लाटत मी तळत होतो म्हणून पटापटा झाल्या पुऱ्या. आणि पुऱ्या तशा स्वादिष्ट होत्या एकदम, अशा नुसती जरी खाल्ली तरी गोड लागली पुरी.
साखर घातली.
साखर घातली आणि आता
जात
भात द्यायचंय का?
आता बंद करा कारण आता हा इंद्रायणी
भात द्यायचंय का आता?
राहीन राहीन
हा इंद्रायणी लावले सासूबाईंनी. आता थांबा. गुड नाईट
काका हे गरगट्टा खारट झाला नाही म्हणली, पण खारट झालाय.
सगळ्यांना, गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.
आणि thank you सगळ्यांना केक आणल्याबद्दल, ज्योतिताईंना पण आणि
हा सगळ्यांना thank you.
कांबळ्या आजींना पण खरंच.
हा आणि बायकोच्या बहिणींना पण बाय बाय आणि बायकोच्या मैत्रिणींना पण बाय.
आणि आईने आईने पाचशे रुपये दिले आहेत, अक्काने पाचशे रुपये दिलेले आहेत ऑलरेडी, पोचलेत सकाळी आपल्याला.
हा ड्रेस अक्काच्या पैशाचा ड्रेस आणायचा आहे.
ड्रेस आणायला अक्काने पैसे दिलेले आहेत.
ओके
हा ऑलरेडी पेड केलेला सकाळी उठल्या उठल्या.
thank you अक्का, Thank you अक्का. आई thank you आई,
पाचशेच्या वर दिलेत बाई हप्त्याला पैसे.
साडेसहाशे.
thank you I.
हा.
बस बस.
Welcome म्हण की.
Welcome welcome म्हण की का. ते नको का बाई, ते लय गोड लागले.
अहो, बहिणीने चक्री बिकरी दिली आहे, खावा जरा.
ते नको बाबा.
हम्म.
खाल्ले मग आमच्या सासूबाईंनी केक लय खाल्ला नाही.
खाल्ला उलट.
नाही खाल्ला आज. त्रास होतोय सासूबाईंचा, पाय दुखते खूप. आणि त्यात सासूबाईंच्या बहिणीचा फोन आल्यामुळे अजून जास्त दुखू लागलाय आणि ते लक्ष बहिणीच चाललेलं आहे सासूबाईंचं.
तर सगळ्यांना परत एकदा thank you म्हणा केक दिल्याबद्दल, आल्याबद्दल.
सगळ्यांना thank you.
आणि सानवीचा बर्थडे खूप छान झाला.
हा, सानवीचा बर्थडे खूप छान झाला आणि सानवीच्या बर्थडेला
तर आई अक्काने दिलेल्या पैशात ना कपडे आणायचे. तर बाय बाय, श्री गुरु.
सानवीच्या बर्थडेला केक केक आणला ज्योती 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 आत्याने आणि अजून एक केक आणला कांबळे मावशीने.
थांबलं.
दोघींना thank you. आणि आईने पैसे दिले, आमच्या सासूबाईंनी पैसे दिले सकाळी ड्रेस आणायला.
बस.
सासूबाईंना पण thank you आणि बाय.
गरगटक करून खासतोय आता.
Sweet dream.
आत्ता लागाले ना.
त्याच्यात थालीपीठ करावं.
हा, Shri Gurudev, good night.
आपल्याला खायचं.
मम्मा बघ बोल.
गुड नाईट सगळ्यांना, श्री गुरुदेव.
बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना.
कट केली का? आठवणीने सानवीला सगळ्यांनी विश केलं न न विसरता आणि कॉल करून हॅपी बर्थडे पण म्हणले, त्यामुळे सगळ्यांना thank you, धन्यवाद.
स्पेशल पिंटीला thank you.
हा.
पिंटीला thank you. पिंटीने सगळं सगळा व्हिडिओ कॉल केला.
नेहा नेहाला thank you. नेहाने व्हिडिओ लय छान टाकला.
पिंटीने व्हिडिओ कॉल केला.
नेहा माऊ thank you.
आणि केक तुला भेटणार नाही हा, इथूनच बघ आणि खा.
खाल्ल्याने कर.
चला ठेवा, बस करा आणि ते बंद कर, बंद कर.
बाय आता, बाय.
चल, लय झाला आता.